भातकुली तहसील कार्यालयावर काँग्रेस पक्षाच्या वतीने महाराष्ट्र सरकारच्या विरोधात तहसील कार्यालयावर काळी दिवाळी आणि शिदोरी आंदोलन. भातकुली. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करा आणि ओला दुष्काळ जाहीर करा, कर्जमाफी करा या मागणीसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने 17 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता आंदोलन करण्यात आले. चक्क तहसील कार्यालयावरच शिदोरी आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आले आणि चटणी भाकर जेवण करून राज्य सरकारचा निषेध यावेळी नोंदवण्यात आला. काँग्रेस पक्षाच्या वतीने तहसीलदार यांच्याशी चर्चा करून शासनाकडे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी या मागणीवर चर्चा देखील करण्यात आली आणि तहसीलदारांना काँग्रेस पक्षाच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव हरिभाऊ मोहोळ, अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष मुकद्दर पठाण, अभय देशमुख, धम्मा गुडदे यांच्यासह मोठ्या संख्येने काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज काँग्रेस पक्षाने महाराष्ट्रभर जे आदेश दिला त्याप्रमाणे अमरावती जिल्ह्यात 14ही तालुक्यात शेतकऱ्यांबद्दल जी अनास्था हे राज्य सरकार दाखवून राहिलं, ज्या प्रकारे 31,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलं म्हणून सांगत आहे, प्रत्यक्षात पहिला जे तुटपुंजी मदत मिळाली 31,000 कोटीमध्ये त्याचा समावेश नाही. अजिबात कुठेही शेतकऱ्याच्या खात्यात पैसे आलेले नाही. याची जाणीव आमच्या काँग्रेस पक्षाला झाल्यामुळं लक्षात येऊन राहिलं की येणारी दिवाळी हातचं सोयाबीन पूर्णपणे गेलं. आता दोन शेतकरी आले, एकाला 10 एकरात 11 पोते झाले, एकाला 8 एकरात 6 कट्टे झाले. सोयाबीन पूर्णतः गेल्यामुळं आणि 65 ते 70% पेरा हा सोयाबीनचा असल्यामुळं शेतकऱ्याजवळ दिवाळी करायला एक पैसाही नाही. शासनाचं अजिबात लक्ष नाही. लक्षणं असे आहे का दिवाळीपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात 4 दिवस राहिले पैसे जमा होणं अशक्य दिसत आहे. म्हणजे आम्हा शेतकऱ्यांची दिवाळी ही काळी दिवाळी आहे, आमची दिवाळी ही चटणी भाकरची दिवाळी आहे. म्हणूनच पक्षाच्या वतीनं बेसन भाकर चटणीचं आंदोलन आम्ही आज तहसील कार्यालयासमोर ठेवलं. या माध्यमातून, तहसीलदाराच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना आणि शासनाला, मुख्यमंत्र्यांना जागृत करायचं आहे की तुमचं शासन, कृषी विभाग आणि महसूल विभाग कुठेही हलला नाही, कुठेही शेतकऱ्याच्या खात्यात पुन्हा पैसे जमा होईल असे लक्षणं नाही आणि जी मदत जाहीर केली ती अतिशय तुटपुंजी आहे याची जाणीव करून देण्यासाठी आणि जलद गतीने पैसा शेतकऱ्याच्या खात्यात जमा होण्यासाठी.